मला हे सारं कळतंय रे, मला हे सारं कळतंय रे, तुझ्या मनात माझं कळतंय रे, मला हे सारं कळतंय रे, तुझ्या मनात माझं कळतंय रे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही, माणूस आहे. माणुसकीची भीक नको. लड़ेंगे, लड़ेंगे, कमाने वाला, लुटने वाला, नया जमाना. ठाणे अंमलदाराचं काम काय? शिकण्यासाठी आलो आहे. अरे ठाणे अंमलदाराचं काम काय? अरे ठाणे अंमलदाराचं कर्तव्य काय? अरे डीवायएसपीचं कर्तव्य काय? अरे पी I साहेबांचं कर्तव्य काय? आपण आता शिकण्यासाठी आलो का नाही? सकाळपासून तुम्हाला आले का ठाणे अंमलदार शिकवायला आले का? म्हणजे त्यांना शिकवता येते का? मग आपण असं समजायचं का त्यांना काही अभ्यासच नाही? मास्तरचा अभ्यास नसेल तर पोरांना शिकवायला येतो का? बरोबर. मग आम्ही सकाळपासून आम्ही पोरं जर बसलो येऊन, बरोबर, पोलीस कायदा काय तो आम्हाला सांगा, ठाणे अंमलदाराचं काय सांगा. हे येत नाही याचा अर्थ काय? हा, मग यांचं ट्रेनिंग घ्यायचं का?
अ, काय सांगाल, आज Padgha police स्टेशनवर अ, संघटनेचा मोर्चा काढलेला आहे, कशाबद्दल आणि अ, काय तुमची मागणी काय आहे?
खरं तर आज श्रमजीवी संघटनेचा मोर्चा नाही, आज एक अभिनव आंदोलन आहे. गेल्या दोन चार महिन्यापूर्वी या Padgha police station हद्दीमध्ये आदिवासीच्या जागेमध्ये बळजबरीने खदान काढून कोट्यवधीचं नुकसान केलं आणि त्या आदिवासीला त्या जागेतून बेदखल केलं, म्हणून या Padgha police ठाण्यामध्ये फिर्याद दाखल आहे. ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर डीवायएसपी साहेबांचं काम होतं तात्काळ त्या आरोपीला अटक करणं, परंतु त्या आरोपीला अटक केले नाही आणि त्या आरोपीला जामीन मिळण्यासाठी डीवायएसपी साहेबांनी सहकार्य केलं असा आमचा आरोप आहे.
पण Padgha police station जो अ, इथले साहेब असो आणि इथला जो कारभार आहे हा व्यवस्थित कारभार चालू आहे आणि तुम्ही एका एकंदरीत बघितला तर तुम्ही त्यांच्यावर आरोप करता, काय बोलाल?
कदाचित तुमच्या दृष्टीने तो चांगला असेल. आमचा कुठल्याही व्यक्तिगत पोलिसांसाठी आंदोलन म्हणजे आंदोलन खरे हे जे मोर्चा नसून हे आम्ही प्रशिक्षण घ्यायला आलो. कारण तो ज्यावेळेस फिर्याद दाखल झाल्यानंतर आरोपी फरार आणि आरोपीची काही माणसं त्या फिर्यादीच्या घरी जाऊन त्यांना दमदाटी केली आणि त्यानंतर सुद्धा गुन्हा दाखल झाला नव्हता. तीन दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. पुन्हा तहसीलदार साहेब, माननीय विवेक पंडित साहेब, आदिवासी प्रकल्पाचे अधिकारी Padgha police स्टेशनचे पी आय कुंभार साहेब, डीवायएसपी यांनी प्रत्यक्षात त्यावेळेस जागेवर गेले आणि त्या ठिकाणी त्या आदिवासीच्या जागेमध्ये इतर कोणी जाऊ नये असे आदेश केले, शील मारली. परंतु गेल्या सत्तावीस तारखेला फेब्रुवारीच्या पुन्हा तिथे काही लोकांनी जाऊन दोन चार डंपर पुन्हा दगड माती काढली आणि त्या आणि दमदाटी केली. तो अडवायला गेला, त्याच्यावर त्याचं म्हणणं खंडू बरोबर ना, गाडी घालण्याचा अंगावर प्रयत्न केला आणि त्याची फिर्याद देण्यासाठी खंडू कातकरी नावाचा बाळारामचा मुलगा या पोलीस स्टेशनमध्ये आले सत्तावीस तारखेला, परंतु पोलिसांनी त्याची फिर्याद घेतली नाही. त्यानंतर तो अठ्ठावीस तारखेला माननीय विवेक भाऊंकडे गेला, तिकडनं पुन्हा अठ्ठावीस तारखेला इकडे फिर्याद द्यायला आला. इथल्या पी आय साहेबांनी सांगितलं की आम्हाला पंचनामा लागेल. अठ्ठावीस तारखेला पंचनामा केला गेला आणि काल माननीय तहसीलदार साहेबांनी पत्रव्यवहार केला इथे की अशी अशी बाळारामच्या जागेमधल्या सर्वे नंबर एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, एकशे दहाचा एक आणि एकशे बारा ही जागा बाळाराम कातकरीच्या नावावर आहे आणि त्याच्या जागेतून दोन चार डंपर ह्या या इस्माने नेलेले आहेत, तरी संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कायदा कारवाई करावी असं माननीय तहसीलदार साहेबांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या नावाने पत्रव्यवहार केला. परंतु काल पूर्ण दिवस गेला, पूर्ण रात्र गेली, तरी सुद्धा इथल्या ठाणे अंमलदारांनी त्याचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. ज्यावेळेस आम्ही इथे रात्री आलो त्यावेळेस ठाणे अंमलदारांचं म्हणणं आहे की मला वरिष्ठांचे ज्यावेळेस आदेश होतील त्याच वेळेस मी गुन्हा दाखल करेन. खरं तर कायद्यामध्ये ठाणे अंमलदाराकडे आल्यानंतर त्यांनी तात्काळ फिर्यादींनी जशी सांगितली तशी फिर्याद घेतली पाहिजे, वरिष्ठांचे आदेश पाहिजेत असं कुठेही नाही. कदाचित आमचं ज्ञान कमी असेल श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांचं, पोलिसांचं, इथे ठाणे अंमलदारांचं ज्ञानात खूप ज्ञान असेल, म्हणून आम्ही त्यांच्याकडे आज शिकायला आलो की कायदा काय बोलतो, ठाणे अंमलदाराचं कर्तव्य काय, पीआयचं कर्तव्य काय आणि डीवायएसपींचं कर्तव्य काय. जर रात्रभर लोक इथं झोपलेत, रात्रभर इथे झोपले होते तर डीवायएसपी आमचे करतात काय? डीवायएसपी नाही त्याची माहिती नाही का? पोलीस खातं एवढं सुस्त आहे काय? याचाच अर्थ आम्ही असं काढतोय की डीवायएसपींना सगळं माहिती आहे, परंतु ते झोपेचं सोंग घेत आहेत आणि जाणीवपूर्वक आदिवासींना त्रास व्हावा आणि आरोपींना पाठिंबा देण्याचं काम डीवायएसपी साहेब करतायत.
अ, मग आता तुम्ही कुंभार साहेबांशी चर्चा करून याच्यातून काय मार्ग काढाल का?
खरं तर आता माननीय कुंभार साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत याबाबत चर्चा आली. तहसीलदार साहेब सुद्धा या बाबतीत टोळाटोळी करतायत. त्यांचं म्हणणं आहे की डबर काढलं की नाही? काढलं. कशाने नेलं? डंपरने नेलं. कशाने काढलं? पोकळ्यांनी काढलं. आमचं म्हणणं कोणती डंपर, कोणती पोकलन? तुमच्या अधिकाऱ्यांनी पंचनाम्यात का नाही लिहिलं ते? तुम्ही आरोपींना वाचवण्यासाठी काही प्रयत्न का करता? आणि कुंभार साहेबांचा आमचं म्हणणं आहे की तुम्ही तहसीलदार साहेबांचं पत्र आलंय, आता फिर्यादी बोलतो ना माझ्या जागेतून नेलंय, परंतु त्याच्यात एक वाक्य टाकलंय महत्वाचं, मंडळ अधिकाऱ्याने वाक्य टाकले, तलाट्याने वाक्य टाकले आणि तहसीलदारांनी सुद्धा स- टाकले की आम्ही त्यांना समज दिली. दगड कुणाच्या जागेतून काढलं? बाळारामच्या. समज देणारे हे कोण? आम्ही आता तहसीलदार साहेबांना सांगून आलो, आम्ही तुमच्या कॅबिनमध्ये आलो, घुसलो, तुमची कॅबिन ताब्यात घेतली, तुमची खुर्ची ताब्यात घेतली, तुम्ही आम्हाला फक्त समज देणार का आम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करणार? आता समजा आम्ही पी आय साहेबांच्या कॅबिनमध्ये घुसलो आणि त्यांच्या खुर्चीत बसलो तर हे आमच्या गुन्हे दाखल करणार की आम्हाला समज देणार? तुमचं काम समज देणं नाही, कारण मालमत्ता त्याची आहे, त्याचं रक्षण करणं, आदिवासींचं रक्षण करणं हे माननीय तहसीलदारांचंही काम आहे आणि इथल्या पी आय साहेब असतील, डीवायएसपी असतील, पोलीस यंत्रणेचंही काम आहे. इथले पोलीस यंत्रणा काही खूप चांगले पोलीस आहेत, पण आम्हाला याची ख- कल्पना आहे की पोलिसांवर, इथल्या पी आयवर आणि ठाणे अंमलदारांवर डीवायएसपींचा दबाव आहे. जर त्यांचा दबाव नसेल तर ते त्यांनी आजच्या आज सिद्ध करावं, आदेश करावेत. आजच्या आज बसने एका मोटरसायकलला उडवलं, तो फिर्याद द्यायला इथे आला, म्हणजे त्याची त्याचा भाऊ आला. इथल्या ठाणे अंमलदाराने, काय त्यांचं नाव ते ठाणे अंमलदारांचं, ठाणे अंमलदार काय नाव सांगितलं ते, कोजे, कोजे, त्यांनी त्याची फिर्याद घेतली नाही, त्याची फासली मोडले. ठाण्यापर्यंत आज त्याला उठता बसता येत नाही, बरोबर ना? बरोबर ना? मी अजून बघितलेलं नाही, पण त्याला उठता बसता येत नाही. आमचे पोलीस कोणाचं रक्षण करतात? आमचे पोलीस ठाणे अंमलदारांना का काम करायचं हा आमचा सवाल आहे ना.
मग
आणि डीवायएसपी का गुपचूप बसले अजून? जर डीवायएसपीना कालपासून माहीत आहे आदिवासी बसलेत, डीवायएसपी त्याचा अर्थ डीवायएसपींचा त्याच्यामध्ये आरोपींना वाचवण्यात मोठा हात आहे, हा आमचा आरोप आहे. जर ते त्याच्या सहभागी नसतील तर त्यांनी आदेश करावेत.
अरे याच्यामध्ये राजकारणावाल्यांचा कोणाचा दबाव वाटतो असं तुम्हाला वाटतंय का?
ते त्यांनाच माहीत, पोलिसांना त्याचं उत्तर पोलीसच देऊ शकतात ना.
पुढची रूप रूपरेषा कशी असणार तुमची आता?
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आम्ही आता हेही ठरवतोय की तहसीलदारांना आदिवासी गरिबांचं, आदिवासी अनुसूचित जाती जमाती किंवा सगळ्यांचंच रक्षण करणं ही तहसीलदारांचे पालक येते तालुक्याचे रक्षण करणं जबाबदार आहे. तहसीलदारांनी जर सील ठोकून जवळपास एक महिना झाला आणि ते सील असताना ते त- जमीन अजून त्यांच्या ताब्यात दिलेली नाही. आदिवासींची जमिनीचा ताबा देणं त्यांचं काम आहे आणि आज आम्हाला ते दाखवतात की त्यांनी साठे करार केलाय. आदिवासींच्या जागेचा साठे करार करता येतो का परवानगीशिवाय? जिल्हाधिकाऱ्यांची परवानगीशिवाय, शासनाची परवानगीशिवाय? मग तहसीलदार का बेकायदेशीर लोकांना पाठिंबा देतात? साठे करार आहे त्यांना पाठिंबा देतात? तसं लेखी द्यावं त्यांनी आम्हाला. आता आम्ही ठरवतोय जर आज गुन्हा दाखल झाला नाही तर एवढीच लोक अजून पुन्हा तहसीलदारच्या कॅबिन मध्ये घुसणार. तुम्ही का अजूनपर्यंत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली नाही? जे कोण असतील ते आम्ही ओळखत नाही.
ओके, धन्यवाद.